नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा आज एक 1.3 घेऊन आलेलो आहे. ही पहा मित्रांनो, डिसेंबर महिन्यातली 2021ची 1.3 गाडी पहा मित्रांनो. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, पॉवर स्टेअरिंगमधून गाडी आहे, एकदम छान आहे. गाडीचे हौदा वगैरे सगळे चक्क प्लेटमध्ये बॉडी बांधलेली आहे आतमधून, एकदम छान नाशिक बॉडीमध्ये गाडी आहे. गाडी MH 12 आहे, पुण्यामध्ये चाललेली आहे कंपनीला. टायर कंडिशन पाहू शकता मित्रांनो तुम्ही. मस्त डीजे सिस्टीम आहे गाडीमध्ये, साऊंड वगैरे पण छान आहे. तर मित्रांनो, ही आहे 2021ची 1.3 गाडी, 7 डिसेंबर 2021ची आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे. हिची ऑफर आहे मित्रांनो 9 लाख रुपये सांगतोय, एक साधारण 8.5 लाखाच्या जवळपास होईल. पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटतील तुम्हाला. नक्की आहे मित्रांनो, किमतीमध्ये आल्यावरती किमतीमध्ये नक्की मित्रांनो तुम्हाला मान सन्मान होईल. गाडी पण एकदम छान कंडिशनमध्ये, बॉडी वगैरे पण छान बनवलेली आहे गाडीची. तर आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारे फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 87032424. नक्की आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी मित्रांनो मी रोज रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो, प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.